आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त दिव्यांश फाउंडेशन मुंबईच्या संस्थापिका सौ अमृता देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम, वरळी येथे योग दिन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांश फाउंडेशनच्या संस्थापिका सौ अमृता फडणवीस यांच्या संकल्पनेतून समस्त महिलांना सक्षमीकरण तथा विविध उपक्रमाद्वारे माता बालक संगोपन देखील करण्यात येत आहे व नैसर्गिक जीवनाकडे वळवण्याची शिकवण देण्यात येत आहे. सौ अमृता फडणवीस या नेहमीच महिलांना सक्षम करण्याकामी अनेक गाव दत्तक घेत आहेत व तरुण युवक युवतींना विविध कला कौशल्याद्वारे रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून देत आहे. या सर्व विचारांमध्ये कार्य करण्यासाठी झेप फाउंडेशन नेहमीच अग्रेसर आहे. म्हणून सदर योग दिनाला झेप फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर रेखा चौधरी यांनाही आमंत्रित करण्यात आले होते. त्यात त्यांनी आयोजित कार्यक्रमात हिरा प्रतिष्ठान संचलित सहकार महर्षी श्री अण्णासाहेब पी के पाटील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींचा मल्लखांब प्रात्यक्षिकात सहभाग नोंदविला. या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कार्यक्रमास सौ अमृता फडणवीस, फिल्म अभिनेते जॅकी श्रॉफ, तारक मेहता का उल्टा चष्मा मधील शैलेश लोढा, प्रसिद्ध साहित्यिक श्रीमती मंजू लोढा, अरुण सबनीस, Mangalprasad Jain, film producer Mazhar Nadiadwala, health guru doctor Mickey Mehta व देशाच्या wellness brand ambassador doctor Rekha Chaudhari अशा अनेक प्रसिद्ध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उपस्थित विद्यार्थ्यांना योगासने, मल्लखांब, ड्रम कॅफेमार्फत ड्रम वाद्य वाजवणे शिकवण्यात आले. तसेच मान्यवरांकडून बहुमोल असे मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन दिव्यांश फाउंडेशन मुंबईच्या सौ अमृता देवेंद्र फडणवीस व भारताच्या wellness brand ambassador झेप फाउंडेशन तथा जागतिक डिजिटल डिटॉक्स डेच्या संस्थापिका, भारताच्या जागतिक आरोग्यदूत, ग्लोबल वेलनेस क्षेत्रातील उद्योजिका डॉक्टर रेखा चौधरी यांनी केले असून यात Nandurbar सारख्या छोट्या दुर्गम भागातील विद्यार्थिनींना योग दिनानिमित्त व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याची ही बाब नक्कीच अभिमानास्पद आहे. हिरा प्रतिष्ठान संस्था Nandurbar येथील विद्यार्थ्यांना शिक्षणासह सर्वांगीण विकास पूर्णत्वाकडे नेण्यासाठी डॉक्टर रेखा चौधरी नेहमीच सकारात्मक व प्रयत्नशील असतात. यापूर्वी देखील विद्यार्थ्यांना गेटवे ऑफ इंडिया येथे मल्लखांब सादर करण्याची संधी मिळाली होती व आज पुन्हा दुसऱ्यांदा प्रतिष्ठित मान्यवरांसमोर त्यांनी योग दिनानिमित्त मल्लखांब सादर केल्याने त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. प्राचीन भारतातील मातृक्रीडा म्हणून ओळखला जाणारा मल्लखांब विद्येचे पुनरुज्जीवन अशा उपक्रमाद्वारे झेप फाउंडेशन करत आहे व खेळाद्वारे विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवर व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी नेहमीच अग्रेसर आहे. या खेळामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता, लवचिकता, शरीरातील स्नायू बळकटी, व निरोगी शरीर तथा समन्वय आणि चपळता सुधारण्याचा एकत्र व्यायाम होत आहे. यातून विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीलाही चालना मिळत आहे. शरीर निरोगी बनवणारी सर्वात प्राचीन वैज्ञानिक कलेला त्यांनी महत्त्व दिल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मल्लखांब खेळातील स्पर्धेत जिल्हा पातळीपासून ते राज्यस्तरीय व राष्ट्रपातळीपर्यंत व्यासपीठ उपलब्ध झाले आहे व प्रावीण्यही मिळत आहे. त्यांचे प्रशिक्षणही विद्यार्थ्यांना शाळेत दिले जात असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना गायन, संगीत क्षेत्रातील वाद्यकला ज्ञात अवगत होण्यासाठी उत्तम प्रशिक्षक देखील डॉक्टर रेखा चौधरी यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना उपलब्ध होत आहेत. त्यांच्या संकल्पनेतील संगीत कला, वाद्यकला विद्यार्थ्यांना अवगत करून देण्यात येत आहे. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना या सर्व कलेची आवड निर्माण व्हावी, त्यांना अधिक प्रेरणा मिळावी व त्यांच्या सादर करण्यात आलेल्या मल्लखांब खेळाला प्रोत्साहन मिळावे यासाठी विद्यार्थ्यांना पाच हजार रुपयाचे गिफ्ट कार्ड उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. झेप फाउंडेशन अंतर्गत जागतिक डिजिटल डिटॉक्स दिनानिमित्त देखील त्यांनी अनेक उपक्रम राबविले आहेत. त्यात Nandurbar जिल्ह्यातील सर्व शाळेतील विद्यार्थी तथा पालकांनी त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरात एक लाख पत्र लिहून डिजिटल डिटॉक्स दिनानिमित्त भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना उपक्रमाला पाठिंबा देण्याची विनंती करण्यात आली आहे. डॉक्टर रेखा चौधरी यांनी ग्रामीण भागातील तरुण आणि महिलांना त्यांचा करिअर जीवनात स्पा वेलनेस अंतर्गत प्रशिक्षण देऊन अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे व महिलांना आजच्या वैज्ञानिक युगात सक्षम केले आहे. त्यांचे कार्य म्हणजे सर्वांना आदर्शवंत व प्रेरणादायी आहे.